चिंचपुरा तालुका पाचोरा येथील दलित वस्तीमध्ये सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामावर निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. या कामाबद्दल ग्रामपंचायत अधिकारी नरेंद्र आल्हाट आप्पा यांच्यावर आरोप करण्यात आले असून त्यांच्या बदलीची मागणी गावातील सरपंच वंदना गजानन पाटील, उपसरपंच पंकज कैलास पाटील, सदस्य सुनीता भागवत पाटील, रुपाली पाटील, छबो तळवी, चंद्रकला पाटील, कैलास भिसे यांनी गटविकास अधिकारी पाचोरा तसेच आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याकडे केले आहे. या दरम्यान ग्रामपंचायत अधिकारी नरेंद्र आल्हाट यांनी आपली बाजू मांडताना सांगितले की पाण्याच्या टाकीचे काम शासनाच्या निकषानुसार सुरू असून दर्जेदार क्वालिटी ऑनलाईन पद्धतीने टेंडर झाले आहेत. परंतु ग्रामपंचायतने सुळबाबूळ निलाव केला होता. निलावाचे 4 लाख रुपये झाले होते. त्यापैकी 1,30,000 रुपये सरपंचपती व उपसरपंच सदस्यपती यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला होता. त्या थांबवण्यासाठी मी त्यांना कुठलीही मदत करत नाही, त्यामुळे माझ्या बदलीची मागणी करत असे ग्रामपंचायत अधिकारी नरेंद्र आल्हाट यांनी सांगितले. यापुढे शासकीय नियमानुसारच काम करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. यावर सरपंचांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की गावातील विकासाचे कामे गुणवत्तापूर्ण व्हावीत हीच आमची अपेक्षा आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी आरोप न करता कामांची पारदर्शकता दाखवावी. चौकशी झाल्यास सत्य समोर येईल. या प्रकारामुळे चिंचपुरे गावात मोठी चर्चा रंगली असून प्रशासनाकडून लवकरात लवकर निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी दोन्ही बाजूंकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी श्री NS Alhat, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत चिंचपुरे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी दिनांक 7/7/25 रोजी ग्रामपंचायत चिंचपुरे येथे कार्यरत झालो असून दिनांक 25/7/2025 रोजी ग्रामपंचायतीचे सुबाबूळ व बांबूचा वृक्षांचा लिलाव झालेला असून सदरचा लिलाव हा सुबाबूळचा 4 लाख रक्कम रुपयामध्ये गेलेला आहे. परंतु सदर व्यापाऱ्याने 2,70,000 ग्रामपंचायतीला दिले. उर्वरित 1,30,000 रक्कम रुपये श्री गजानन पंढरी पाटील सरपंचपती व उपसरपंच श्री पंकज कैलास पाटील व ग्रामपंचायत सदस्य यांचे पती यांनी संगनमताने व्यापाऱ्याकडून परस्पर 1,30,000 घेतले असून दिनांक 4/11/2025 रोजी विस्तार अधिकारी ग्रामपंचायत कार्यालय येथे चौकशी करण्यास आले असता सदर सरपंचपती व उपसरपंच व सदस्य ग्रामपंचायत यांनी सांगितले की सदरचे 1,30,000 उर्वरित रक्कम आम्ही आमच्याजवळ ठेवलेली असून आम्ही 2-4 दिवसामध्ये ग्रामपंचायत ग्रामनिधी खात्यामध्ये भरणा करू, परंतु अद्यापर्यंत त्यांनी कोणताही पैसा ग्रामपंचायत खात्यात भरणा केलेला नाही.
तसेच सदरचे रक्कम ही ते हडप करण्यामागे असून सदर मी त्यांना पैसा भरण्यास सांगत असून ते मला दडपण व दडपशाहीने मला धमकी देतात, आम्ही तुमची बदली करून टाकू व आम्ही तुम्हाला पैसे देणार नाही, तुमच्याने जे होईल ते तुम्ही करून टाका, अशी ते मला धमकी देतात व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कामकाज विस्कळीत करतात व मला मानसिक त्रास देतात. तरी तसेच ग्राप चिंचपुरे येथे मागासवर्गीय वस्तीमध्ये बसकी टाकीचे कामकाज बांधकाम सुरू असून सदर काम हे उत्कृष्ट असून कोणत्याही पद्धतीचे चांगले कामकाज आहे. परंतु सदर लोक हे मुद्दाम बुद्धी पुरस्कर्ते कामकाज बंद करून.
माझं नाव समाधान फकीरा तडवी. मी राहणार चिंचपुरे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आमच्या दलित वस्तीचे खराब पद्धतीने काम चालू असल्याने आमचा टाकीच्या कामाला थांबवण्यात आले आहे. तरी मी या टाकीचे खराब काम चालू असल्याचे हे करत होतो, पण ग्रामसेवक हे डायरेक्ट कोणाचं ऐकून घेत नव्हते आणि माझी पत्नी डेप्युटी सरपंच असताना ती काम बंद करण्यात आली आणि ग्रामसेवक बोलतात की तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या. त्यांची अशी पद्धतीची भाषा आहे आणि बोलायला गेला की काम थांबवण्यात आलं की तो स्वतः कामावर येऊन बसतो आणि म्हणतो की जे काम आडाला येतील ते त्याच्या डोक्यात काड्या टाका.
असं कोण म्हणतं?
असं ग्रामसेवक म्हणतात.
बोला सरपंच साहेब, तुमचं काय म्हणणं?
माझं नाव गजानन पंढरे पाटील, सरपंचपती. टाकीचं काम निकृष्टपणानं होते. कामावर ग्रामसेवक येऊन बसतात, काम पाहून घेऊ, काय करून घेऊ, असं ते आरेविरे शब्द वापरतात.
या कामासाठी कशावर, फ्लेवर ब्लॉकवर काम केलेलं आहे का?
फ्लेवर.